जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गोरसेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण. आज आपल्यासमोर येण्याचं अत्यंत महत्त्वाचं कारण असं आहे की मागील काही दिवसापासून ST कामगारांचं वेतनासाठी आंदोलन चाललेलं आहे आणि त्यांच्यामधूनच आमच्या एका सहकार्याने आज आमच्याकडे तक्रार अर्ज देखील आणून दिलेला आहे. त्यावेळेला माहीत झालं आहे की खऱ्या अर्थाने शासनाने यांच्यावर फार मोठा अन्याय त्या ठिकाणी केलेला दिसून येतोय. मागील एक महिनाभरापूर्वी 31 महामंडळाची यादी होती, त्यामधून फक्त ST महामंडळाला वगळून बाकी 30 महामंडळातील कर्मचाऱ्यांना सातवं वेतन त्या ठिकाणी लागू केलं आणि फक्त ST कामगाराला त्यामधून वगळण्यात आलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की मुळात ST कामगार हा अत्यंत कमी पगारात काम करणारा कर्मचारी आहे आणि त्यात पुन्हा असं केल्यानंतर त्यांचं उदरनिर्वाह कसं भागेल? त्यांच्यावर कर्ज, ते फार मोठ्या प्रमाणात कर्जबाजारी झालेले आहेत. आता दिवाळीचा सण आहे आणि त्यामुळे आजपर्यंत अशी माहिती मिळाली की जवळपास 30 कर्मचाऱ्यांनी आत्महत्या देखील केलेली आहे. म्हणून गोरसेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने मी महाराष्ट्राच्या या संबंधित प्रशासनाला, मंत्र्यांना आणि मुख्यमंत्री साहेबांना देखील एक नम्र निवेदन करेल आणि त्यासोबत एक चेतावणीसुद्धा मी देऊ इच्छितो की या ST कामगारांवर होणारा अन्याय हा अत्यंत दयनीय आहे, अत्यंत वाईट अशा प्रकारचा अन्याय त्यांच्यावर केला जातोय आणि गोरसेना त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. आणि म्हणून आम्ही देखील गोरसेनेच्या वतीने ST कामगारांच्या ज्या मागण्या आहेत त्यांना सातवं वेतन आयोग लागू करण्यात यावं, त्यासोबतच त्यांना सरकारी कर्मचारी म्हणून त्यांचा समावेश त्या ठिकाणी करून घेण्यात यावा. ह्या दोन अत्यंत महत्त्वाच्या मागण्या आहेत आणि ह्या मागण्या त्वरित शासनाने पूर्ण कराव्यात, अन्यथा गोरसेनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन छेडण्यात येईल याची खबरदारी शासनाने घ्यावी. कारण आमचे प्रमुख होते आदरणीय काशीनाथ नाईक, हे देखील महाराष्ट्र यांत्रिक कर्मचारी संघटना, राष्ट्रीय परिवहन महामार्गाची जी संघटना होती त्या संघटनेचे ते अध्यक्ष होते. त्यांनी देखील याआधी बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये उठाव आंदोलन केलेले आहे आणि तीच परंपरा आम्ही देखील पुढे घेऊन जाणार आहोत. म्हणून गोरसेनेच्या वतीने आम्ही देखील आंदोलनाची भूमिका त्या ठिकाणी घेण्याची तयारी या ठिकाणी केलेली आहे. म्हणून शासनाने त्वरित त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा गोरसेनेच्या वतीने आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचा परिणाम महाराष्ट्र शासनाला भोगावा लागेल याची त्यांनी खबरदारी घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.